नमस्कार मित्रांनो, मी Somnath Kapse, M S C agri agronomy आणि आज आपण ज्या द्राक्ष बागेत आलो आहोत त्या द्राक्ष बागेमध्ये भरपूर प्रमाणात मिलीबगचा अटॅक दिसून येतोय. हा मिलीबग अटॅक फक्त खोडावर मर्यादित नाही, तर ओलांड्यावर, पानावर आणि घडावर सुद्धा मोठ्या प्रमाणात पसरलेला आहे. अशा प्रकारचा अटॅक जेव्हा येतो तेव्हा पाने निस्तेज होतात, झाडाची वाढ थांबते, घड कमजोर होतात आणि सगळ्यात गंभीर बाब म्हणजे अशा घडांना व्यापारीही घेत नाही. म्हणजेच हा प्रश्न फक्त किडीपुरता मर्यादित न राहता थेट आपल्या उत्पादनावर आणि बाजार भाव भावावर परिणाम करणारा ठरतो आणि आपले संपूर्ण उत्पादन धोक्यात येते. आपण अनेक वेळा फवारणी करतो, वेगवेगळी औषधं वापरतो, पण तरीसुद्धा मिलीबग कंट्रोलमध्ये येत नाही. हीच आज अनेक शेतकऱ्यांची मोठी अडचण आहे. आता आपण या बागेतील शेतकऱ्याचंही म्हणणं ऐकून घेऊया.
आपण यावर्षी बऱ्याच औषधांचा मारा करूनही मिलीबग आटोक्यात आला नाही. जवळपास फिश ऑईल असेल या इत्यादी एक्सपोर्टेबल मिलीबग कव्हर करण्यासाठी आपल्या प्रयत्न केला, परंतु शेवटी काय आपल्याला त्यात यश आलं नाही. त्यामुळं यावर्षी मिलीबगचं प्रमाण खूप वाढलेलं दिसतं आहे. तरी सर्व बागायतदार बंधूंनी या मिलीबगसाठी योग्य ती योग्य त्यावेळी काळजी घेणं आवश्यक आहे.
मित्रांनो, अशी परिस्थिती जेव्हा निर्माण होते तेव्हा फक्त औषध देणं पुरेसं ठरत नाही. मिलीबग कंट्रोल करत असताना त्याची लाईफ सायकल समजून घेऊनच नियंत्रण करणं खूप गरजेचं असतं. या ठिकाणी आपण शास्त्रीय पद्धत आणि शेतकऱ्याचा अनुभव याचा योग्य समन्वय साधून मिलीबगच्या लाईफ सायकलचा विचार करत मिलीबग कंट्रोल करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुढील व्हिडिओमध्ये आपण मिलीबग कंट्रोलसाठी कोणती पद्धत वापरली आणि त्या पद्धतीचा प्रत्यक्षात रिझल्ट आला की नाही याबद्दल सविस्तर माहिती नवीन व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवणार आहोत. म्हणून पुढील व्हिडिओ ही नक्की पहा. मित्रांनो, जर तुम्हाला हा थेट शेतातून घेतलेला व्हिडिओ उपयुक्त वाटत असेल तर लाईक करा, शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच कृषीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.